Hi friends, welcome to all of you. आजचा लेक्चर नंबर आहे आपला ट्वेंटी फाईव्ह आणि आजच्या लेक्चरमध्ये पाहायचे आहे आपल्याला पुढचे क्वेश्चन्स. लास्ट टाईम आपण पाचशे सॉरी नऊशे पन्नासपर्यंतचे पाहिले होते, then आता नऊशे एक्कावन्न. फॅरेंटी इफेक्ट ऑकर, रिकामी जागा. पहिला क्वेश्चन आहे की फॅरेंटी इफेक्ट जो आहे तो केव्हा होतो. आता तुम्हाला माहिती आहे पहा, फॅरेंटी इफेक्ट काय असते. तर फॅरेंटी इफेक्ट हा जेव्हा लाईन ही आपली no loaded or light loaded असते आणि मीडियम किंवा लाँग ट्रान्समिशन लाईनवर होतो, ए सी ट्रान्समिशन लाईनवर. आणि काय होते तर सेंडिंग एंड व्होल्टेजपेक्षा रिसिव्हिंग एंडचे व्होल्टेज जे आहे ते जास्त होते. तर या सर्व परिणामास जे आहे आपण फॅरेंटी इफेक्ट असं म्हणतो. तर इथे आपण आता ऑप्शन वाचू. पहा, पहिलं ऑप्शन म्हणते under a no load <clears throat> receiving end voltage greater than the sending end voltage. तर अगदी बरोबर आहे, अंडर नो लोड जे आहे सेंडिंग एंडचं व्होल्टेज हे रिसिव्हिंग एंड व्होल्टेजपेक्षा जास्त होते. पण आता आपण सध्या त्याला टिकच करून म्हणजे राईट मार्क नाही केलं अजून. Under full load, full load हे चुकीचं आहे. Under no load sending end voltage is greater than sending end नाही रिसिव्हिंग एंड, हे सुद्धा चुकीचं आहे. आणि अंडर अ फुल लोड तर हे सुद्धा चुकीचं आहे. तर ऑप्शन नंबर ए राईट आहे. पुढचा क्वेश्चन आहे आपल्यासमोर, at what distance are the steel tubular pole use in a overhead line. Overhead लाईनमध्ये जे what distance, कोणत्या डिस्टन्ससाठी आर स्टील ट्युबलर पोल जे आहे ते यूज केले जातात ओव्हरहेड लाईनमध्ये. तर स्टील ट्युबलर पोलची आपल्याला स्पॅन विचारलेला आहे. डिस्टन्स म्हणजे स्पॅन शंभर ते तीनशे तो तर टावरचा आहे, more than three hundred metre तो सुद्धा टावरसाठी आहे. तीस ते ऐंशी असं काही पाहिलंच नाही आपण. आणि आपल्याला माहीत आहे की जे स्टील ट्युबलर आहे याच्यासाठी आहे पन्नास ते ऐंशी आणि जे आर सी सी पोल असतील त्यासाठी आहे ऐंशी ते दोनशे. तिथे ऑप्शन नंबर आहे डी बरोबर <clears throat> steel पोलसाठी. Which type of insulator use in a stay wire. Stay wire जो पोलला लावतो आहे आपण सपोर्टसाठी, टेन्शनसाठी, त्याच्यामध्ये कोणत्या टाईपचा इन्सुलेटर यूज केला जातो. पहिलंच ऑप्शन आपल्याला बरोबर दिसत आहे इक टाईप इन्सुलेटर. त्याला इक टाईप किंवा गाय टाईप इन्सुलेटर असं सुद्धा आपण म्हणू शकतो. पिन टाईप आणि शॅकल टाईप आणि सस्पेन्शन ते नाही आहे त्याचे आन्सर, त्याच्यामुळे त्याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर ए. पुढचा क्वेश्चन आहे cross arm is fix to the pole to. Cross arm जे लावले जातात पोलला ते कशासाठी लावले जातात असा क्वेश्चन विचारलेला आहे आपल्याला. तर स्ट्रेटन the pole, पोलला मजबूत करण्यासाठी, फिक्स the insulator, अगदी बरोबर इन्सुलेटरला फिक्स करण्यासाठी, कारण आपण इन्सुलेटर जे आहे ते बेसिकली क्रॉस आर्मवरच फिट करतो. बाइंड वायर, वायरला बाइंड करण्यासाठी, आणि ड्रॉ the neutral wire, तर वायरसुद्धा न्यूट्रल करण्यासाठी. आता हे काम करते तसं क्रॉस क्रॉस आर्मलाच वायर न्यूट्रल जो आहे तो बांधलेला असतो आणि न्यूट्रल बांधणे म्हणजेच बाइंड करणे. पण इथं जे प्रॉपर उत्तर मार्क करायचं आहे तुम्हाला ते आहे option number B, fix the insulator. पुढचा क्वेश्चन आहे suspension type insulator are connected in. Suspension type जे आहे, ज्या डिस्क असतात त्या कशा कनेक्टेड असतात. तुम्हाला माहिती आहे ज्या डिस्क आहे त्या सिरीजमध्ये एकावर एक एकावर एक अशा एकमेकांमध्ये लॉक होतात, त्याला सिरीज म्हणतात. तर त्या सिरीजमध्ये कट जोडलेल्या असतात. हे सुद्धा आपल्याला आन्सर लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा क्वेश्चन आहे, a line which connect between substation and distribution transformer is known as. म्हणजे जी सब जी लाईन आहे तिला काय म्हटलं जाते, जी सबस्टेशन आणि डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरच्या मधात जुडलेली असते. पहा, सबस्टेशन आणि डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर म्हणजे जे लाईन असते तिला आपण प्रायमरी डिस्ट्रीब्युशन लाईन असे म्हणतो. आणि then distribution लाईनपासून, डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरपासून जे आपल्या घरापर्यंत येते तिला म्हणतो आपण सेकंडरी डिस्ट्रीब्युशन लाईन. ते इथे आता पहिलंच ऑप्शन बरोबर आहे प्रायमरी फीडर, कारण की प्रायमरी डिस्ट्रीब्युशन लाईन म्हणजेच प्रायमरी फीडर. पण तरी एकदा आपण बाकीच्या ऑप्शनवर नजर मारू तर सेकंडरी चुकीचं आहे, ट्रान्समिशन चुकीचं आहे आणि सब ट्रान्समिशन हे सुद्धा चुकीचं आहे. पुढचा क्वेश्चन आहे, which distribution of power system is most reliable. म्हणजे पुढीलपैकी कोणती डिस्ट्रीब्युशन सिस्टीम जी आहे ती मोस्ट रिलायबल आहे, जास्त कामाची आहे. तर रिंग मेन डिस्ट्रीब्युशन म्हणजे कोणाचे फायदे जास्त आहे, रिंग मेन सिस्टीमचे, ट्री सिस्टीम, रेडियल. हे ट्री सिस्टीम तर नावाची आहेच नाही कोणती सिस्टीम, ते तर वायरिंगमध्ये येते. तिकडे रेडियल आहे, रिंग मेन आहे आणि इंटरकनेक्टेड आहे. तर इथे जे राईट दिलेले ऑप्शन्स आहे याच्यापैकी राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, रिंग जे आहे तिच्या तिच्यामध्ये लाईनची कंटिन्युटीसुद्धा मेंटेन राहते आणि व्होल्टेज ड्रॉप जो आहे तो सुद्धा एंड कन्झ्युमरला कमी मिळत नाही, त्याच्यामुळे ही पद्धत रिलायबल आहे. पुढचा क्वेश्चन आहे आपल्यासमोर, the distributor distributors for residential areas are. जे डिस्ट्रीब्युटर्स राहतात रेसिडेन्शियल एरियाजमध्ये ते किती याचे राहतात, कसे राहतात डिस्ट्रीब्युटर. आता डिस्ट्रीब्युटर म्हणजे सेकंडरी डिस्ट्रीब्युशन लाईन, तर three phase four wire, three phase three wire, single phase, double phase. त्याचं राईट आन्सर आहे option number A, three phase four wire, कारण की आपल्याला तिथे सिंगल फेज कन्झ्युमर पण कन कनेक्ट करायचे असतात आणि थ्री फेज पण. पुढचा क्वेश्चन म्हटलेला आहे, as per Indian electricity standard, as per Indian electricity standard what is the allowable voltage variation in low or medium voltage supply. म्हणजे लो आणि मीडियम व्होल्टेजच्या सप्लायमध्ये काय अलोएबल पर्सेंटेज आहे. कार्यशाळेच्या व्हिडिओमध्ये किंवा तुम्हाला बेसिकमध्ये आपल्या इलेक्ट्रिसिटी रूलमध्ये सगळे हे क्वेश्चनचे आन्सर भेटतात, शिकवलेले आहे. As per Indian electricity standard, electricity स्टँडर्डनुसार जे लो आणि मीडियम व्होल्टेज सप्लाय राहते त्याच्यामध्ये सहा पर्सेंटचं हे व्होल्टेज व्हेरिएशन्स चालते. तर ऑप्शन नंबर सी राईट आहे. पुढचा क्वेश्चन आहे, lightning arrester are use in a transmission line for. तर लाइटिंग अरेस्टर जे यूज करतो आपण ट्रान्समिशन लाईनमध्ये ते कशासाठी यूज करतो? तर सेफ्टी ऑफ लाईन, तर अगदी बरोबर आहे, लाईनच्या सेफ्टीसाठी. सेफ्टी ऑफ ट्रान्सफॉर्मर तेही बरोबर आहे, बोथ ऑफ this हेही बरोबर आहे आणि नन ऑफ this. तर आन्सर इथं राईट राहणार ऑप्शन नंबर सी, कारण की इथे सेफ्टीची लाईनची पण सेफ्टी केल्या जाते आणि ट्रान्सफॉर्मरची सुद्धा सेफ्टी केल्या जाते with the help of lightning arrester. पुढचा क्वेश्चन म्हणते आहे, M C B protect a circuit from. तर एम सी बी जे आहे ती सर्किटला प्रोटेक्ट करते सर्किटला कशापासून? तर फ्रॉम शॉर्ट सर्किटपासून, म्हणजे short circuit only, overload only, short circuit and overloading and none of this. तर ऑप्शन नंबर सी राईट आहे. दोन्हीपासून जे आहे ते एम सी बी प्रोटेक्शन करते, शॉर्ट सर्किट आणि ओव्हरलोडिंग.
पुढचा क्वेश्चन आहे, voltage less than two fifty volt is called. दोनशे पन्नासपेक्षा कमी व्होल्टेजला काय म्हटले जाते? तर त्याला आपण लो टेन्शन व्होल्टेज असं म्हणतो. म्हणजे लो व्होल्टेज म्हणा किंवा लो टेन्शन म्हणा, ठीक आहे. त्याच्यापेक्षा मग दोनशे ते दोनशे पन्नास ते साडेसहाला आपण मीडियम म्हणतो, त्याच्यावर तर मग तेहतीस के व्हीपर्यंत आपण हाय व्होल्टेज म्हणतो, मग त्याच्यावर तर एक्स्ट्रा हाय व्होल्टेज, अशा पद्धतीने. तर इथे राईट आन्सर आहे option number A. The intersheath grading of a cable provide. पहा, आता हा काही युनिक क्वेश्चन आहे थोडासा. इंटरशीथ ग्रेडिंग ऑफ केबल म्हणजे केबलच्या ग्रेडिंग असतात. तर ग्रेडिंगमध्ये काय जर केल्या जाते की जे इलेक्ट्रिक फील्डचा स्ट्रेस असतो तो <clears throat> constant ठेवला जातो. Then इथं पहा काय म्हटलं जाते, zero potential gradient, zero potential gradient राहते, random potential gradient, uniform potential gradient आणि नॉन युनिफॉर्म पोटेन्शियल ग्रेडियंट. त्याचं राईट आन्सर आहे मित्रांनो option number C, uniform potential gradient. Potential gradient म्हणजेच व्होल्टेजचा दाब, इलेक्ट्रिक फील्डचा दाब <clears throat> तो हा सगळीकडे सारखा ठेवला जातो इंटरशीट ग्रेडिंगने. याने त्याची जे डायइलेक्ट्रिक क्षमता आहे, व्होल्टेजवर जास्त टिकाव धरण्याची क्षमता ही वाढते ग्रेडिंग केल्यानं. तर इथे राईट आन्सर लक्षात ठेवायचं की इंटरशीटचा उपयोग कशासाठी करतात, तर युनिफ युनिफॉर्म पोटेन्शियल ग्रेडियंट ठेवण्यासाठी, म्हणजे सगळीकडे युनिफॉर्म म्हणजे एकसारखं पोटेन्शियल ग्रेडियंट ठेवण्यासाठी. तर पुढचा क्वेश्चन आहे, <clears throat> which type of cable is use which type of cable is use till sixty six K V application. तर सिक्स्टी सिक्स के व्हीच्या अप्लिकेशनपर्यंत पुढीलपैकी कोणता केबल यूज केला जातो? Normal cable, belted cable, cable with a insulator आणि स्क्रीन केबल. तर याच्यामध्ये केबल विथ अ इन्सुलेटर आणि हे दोन ऑप्शन तर पहिल्या फुरसतमध्ये कटले. मग राहिले बेल्टेड केबल आणि स्क्रीन केबल. तर हा बेल्टेड केबल यूज करतो आपण इलेवन के व्हीपर्यंत, सहासष्ट के व्हीपर्यंत यूज करतो आपण स्क्रीन केबल आणि त्याच्यावरती यूज करतो मग आपण प्रेशर केबल. तर इथे राईट आन्सर आहे option number D, screen cable, कारण की इथे सहासष्ट के व्ही म्हटलेलं आहे. The material commonly use for insulation in high voltage cable. High voltage केबलमध्ये mostly insulator म्हणून कोणत्या मटेरियलचा उपयोग केला जातो? रबर, पेपर, लीड आणि आयरन. हे लीड आणि आयरन दोघंही कंडक्टर आहे, तर पहिल्या फुरसतमध्ये कटले. Then आता रबरही इन्सुलेटर आहे, पेपरही आहे. पण तुम्ही पाहिलं असेल की आपण पेपरला प्रायोरिटी द्यायची हे सांगितलेलं आहे आणि तुम्हाला द्यायची आहे पेपरला प्रायोरिटी. तसंही इथे पेपरच मोस्टली बरोबर राहते. पुढचा क्वेश्चन आहे, the size of the conductor for cable depend upon. तर केबलची जे साईज आहे, sorry the size of the conductor, कंडक्टरची जे साईज राहते फॉर अ केबल म्हणजे केबल बनवताना, तर ती कशावर डिपेंड राहते? तर इन्सुलेशनवर डिपेंड राहते, करंटवर डिपेंड राहते, व्होल्टेजवर डिपेंड राहते की पॉवरवर डिपेंड राहते. तर कंडक्टरचा जो आकार राहतो, किती कंडक्टर हा जाडा आणि बारीक राहणार, हे करंटवर डिपेंड राहते. जेवढा करंट जास्त तेवढा त्याचा एरिया जास्त. त्याच्यामुळे इथे ऑप्शन नंबर बी हे राईट आहे.
पण जर आता नेक्स्ट असा क्वेश्चन आहे आपल्यासमोर, जसा हा एक नऊशे सदुस सदुसष्ट नंबरचा, the thickness of insulation. दोन्ही क्वेश्चन्स लागोपाठ घेतलेले आहे की जेणेकरून तुम्हाला आयडिया आली पाहिजे की क्वेश्चन्समध्ये फरक पा कसा आहे. मागच्या क्वेश्चनमध्ये म्हटलं होतं कंडक्टरचा साईज, आता इथे म्हटलेलं आहे thickness of insulation, insulation layer on conductor, म्हणजे कंडक्टरवर जे आपण इन्सुलेशन देतो त्याची जे थिकनेस आहे, त्याची जे जाडी आहे ती कशावर डिपेंड असते, इन केबल्स डिपेंड अपॉन. तर जर जर तुम्हाला आता इन्सुलेशनची थिकनेस विचारली तर ती व्होल्टेजवर डिपेंड राहते. दोन्हीही क्वेश्चन्स महत्त्वाचे आहे, बरोबर. जर तुम्हाला कंडक्टरची साईज विचारली तर ती करंटवर डिपेंड असते कंडक्टरची, जर इन्सुलेशनची जाडी विचारली तर ती व्होल्टेजवर डिपेंड असते. जेवढं व्होल्टेज जास्त तेवढं इन्सुलेशनची जाडीसुद्धा वाढत जाते समप्रमाणामध्ये. In cable the charging current is, पहा आता केबलमध्ये जो चार्जिंग करंट असतो इनिशियली तो कसा असतो, तर केबलचा कॅपॅसिटन्स हा ॲक्च्युली हाय असतो. तर कॅपॅसिटन्स जास्त असल्याकारण तुम्हाला माहीत आहे कॅपॅसिटन्स म्हणजे व्होल्टेज लॅग करते आणि करंट हा लीड करते. तर आता आपला ऑप्शन शोधा की जो करंट आहे तो लॅग करते म्हणते पहिलं ऑप्शन तर चुकीचं आहे. दुसरं ऑप्शन म्हणते आहे लीड करते तर बरोबर आहे. लीड the म्हणजे हा करंट म्हणतात, current lead the voltage by ninety degree, म्हणजे करंट जो आहे तो व्होल्टेजच्या नव्वद डिग्रीने समोरच आहे. हे लॅग म्हणते आहे आणि हे लीड म्हणते आहे लीड the voltage by एकशे ऐंशी, एकशे ऐंशी तर तसंही चुकीचंच आहे, म्हणजे ऑप्शन नंबर बी राईट आहे नाईंटी डिग्रीने. क्वेश्चन वाचा आणि आन्सर काढा. ठीक आहे, डन. असला question, which of the following does the size of the feeder depend, पुढीलपैकी कशावर फीडरची साईज डिपेंड असते, तर त्याचा राईट आन्सर आहे मित्रांनो करंट. ठीक आहे, जनरली जो आहे त्याचा फीडरचा करंट हा शंभर अँपिअरच्या जवळपास असतो, त्याच्यापेक्षा जर जास्त करंट वाढत असेल तर आपण फीडर वाढवतो. तर जे साईज आहे आपल्या फीडरची ती करंटवर मेनली डिपेंड असते, नॉट व्होल्टेजवर किंवा व्होल्टेज ड्रॉपवर. तर ऑप्शन हाही महत्त्वाचे क्वेश्चन्स आहे सगळे. पुढचा क्वेश्चन आहे which of the following analog type of instrument, analog type of instrument can not be use to measure a D C, म्हणजे डी सी मोजण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या ॲनालॉग मीटरचा वापर केला जात नाही. जर आपण ऑप्शन पाहिले तर hot wire, moving iron, induction आणि परमनंट मॅग्नेट हे सगळेच ॲनालॉग इन्स्ट्रुमेंट आहे, सगळेच ॲनालॉग आहे. पण आता या ॲनालॉगपैकी कोणतं असं मीटर आहे जे डी सीसाठी वापरल्या जात नाही? तर पहा मित्रांनो, आपल्याला सरळ माहीत आहे इंडक्शन, जे इंडक्शन टाईप ऑफ मीटर आहे ते फक्त only use on a A C, D सीवर ते काम करत नाही. बाकीचे सगळे जे मीटर्स आहे हॉट वायर, मुव्हिंग आयरन आणि परमनंट हे डी सीवर काम करतात. हा डी सीवरच फक्त काम करतो, हा ए सी डी सीवर काम करतो आणि वरचा जो आहे तो सुद्धा ए सी डी सीवर काम करतो.
The resistance of an ammeter, तर ॲमीटरचा रेजिस्टन्स कसा असतो? व्हॅरीज the temperature, तापमानानुसार बदलतो. तर थोडक्यात बरोबर आहे हा, तापमानामध्ये झाला तर रेजिस्टन्स बदलतो, म्हणूनच आपण त्याच्यामध्ये स्वॅम्पिंग रेजिस्टन्ससुद्धा जोडतो टेम्परेचरचा इफेक्ट कमी करण्यासाठी. Varies with the circuit condition, सर्किटच्या कंडिशननुसार बदलतो. It is very high, it is very low. तर पहा, रेजिस्टन्स जो आहे ॲमीटरचा, जी कॉईल असते त्याचा रेजिस्टन्स हा फार कमी असतो, व्हेरी लो असतो. त्याच्यामुळे इथे राईट आन्सर जे आहे ते ऑप्शन डी दिलेला आहे, बरोबर. How many leads are there in a potentiometer? पोटेन्शियोमीटरला किती लीड असतात? तर ते तीन लीड असतात. डायरेक्टली क्वेश्चनचा आन्सर माहीत पाहिजे आपल्याला, म्हणून डायरेक्टली उत्तर सांगितलं. ऑप्शन नंबर सी राईट आहे. पुढचा क्वेश्चन आहे, which of the following parameters can not be measured by the multimeter? पुढीलपैकी कोणतं parameter can not be, can not लक्षात ठेवजा, can not be measured. आपण काय वाटते can be measure, पेपरमध्ये गेल्यावर नॉटकडे फोकस करत नाही, पण हा नॉट नाट लावते आपल्या रिझल्टला. ठीक आहे, तर नाट नाही लागली पाहिजे, समजलं? नाट म्हणजे अडथळा. तर रेजिस्टन्स, टेम्परेचर, व्होल्टेज आणि करंट. तर इथे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, टेम्परेचर. तर जे मल्टीमीटर आहे ते टेम्परेचर मोजत नाही, बाकी सगळंच मोजते, रेजिस्टन्स, व्होल्टेज आणि current. In moving type ammeter, moving iron type ammeter, the coil consist of. जो moving type moving iron type ammeter राहतो त्याची कॉईल कशी असते हे आपल्याला विचारलेलं आहे. तर पहा, मुव्हिंग आयरन जो मीटर आहे, मुव्हिंग आयरन टाईप ॲमीटर, तर हा ॲमीटर असल्याच्या कारणानं आपल्याला सिरीजमध्ये लावावा लागतो सप्लायच्या. याच्यामध्ये एकच कॉईल असते, तर ती कॉईल ही सिरीजमध्ये असल्याच्या कारणानं जाडी असते आणि जी कॉईल जाडी असते तिचे टर्न्स कमी असते. म्हणून आता ऑप्शनमध्ये शोधा की जाड तारेची व कमी वेळाची. तर पहिलंच ऑप्शन म्हणते थिनर, तर हे चुकीचं आहे, थिनर नाही पाहिजे आपल्याला, थिकर पाहिजे, जाडी पाहिजे. दुसरं ऑप्शन म्हणते थिकर वायर, तर अगदी बरोबर, आणि लेस नंबर ऑफ टर्न, तर बरोबर आहे, जाड पण असते आणि तिचे टर्न्स पण कमी असतात. बाकी थिनर थिनर म्हटलेलं आहे, थिकर म्हटलेलं आहे, पण मोर नंबर ऑफ टर्न्स म्हणते, म्हणजे हे जे दोन्ही ऑप्शन्स आहे सी आणि डी हे सुद्धा चुकीचे आहे. तर इथं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी. पुढचा question, which instrument use for a conducting test after wire installation? Which instrument use for a conducting a test, म्हणजे कोणत्या इन्स्ट्रुमेंटचा उपयोग हा केला जातो कंडक्टिंग टेस्ट करण्यासाठी आफ्टर अ वायर इन्स्टॉलेशन, वायरच्या इन्स्टॉलेशन नंतर कंडक्टिंग टेस्ट चेक करण्यासाठी कोणत्या इन्स्ट्रुमेंटचा उपयोग करतात? स्क्रूड्रायव्हर आणि टेस्ट लॅम्प आणि मेगर आणि प्लायर, हे तर स्क्रूड्रायव्हर आणि हे याचं काही मीटर थोडी होय, हे इन्स्ट्रुमेंट थोडी होय, हे तर टूल आहेत. पहिले दोन फुरसतमध्ये कटले. Then हे टेस्ट लॅम्प हे सुद्धा एक इन्स्ट्रुमेंट नाही आहे, पण आता ते आपण ॲज अ सिरीज टेस्ट लॅम्प म्हणून वापरतो आहे सिरीज किंवा म्हणजे कंटिन्युटी चेक करण्यासाठी. पण मेगरने जे आहे ते आपण कंटिन्युटीसुद्धा चेक करू शकतो आणि इन्सुलेशन रेजिस्टन्ससुद्धा चेक करू शकतो, म्हणून तिथे राईट आन्सर जे आहे ते ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. पुढे, the disc of the energy meter is made up of the material called. J energy meter राहते त्याची डिस्क कशापासून बनलेली असते, तर ते आहे पॅरामॅग्नेटिक मटेरियल म्हणजे aluminium. Option number C right आहे.
Generally resistance of shunt use in a ammeter is of value. Generally म्हणजे साधारणतः जो रेजिस्टन्स आपण यूज करतो शंटमध्ये, म्हणजे ॲमीटरच्या समजा आपण पॅरलमध्ये लावतो, use in ammeter is of a value, तर त्याची व्हॅल्यू कशी असते पहा. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जो ॲमीटर असतो त्याची जे कॉईल असते, मीटरची कॉईल, त्याचा जो काही रेजिस्टन्स असेल त्याच्यापेक्षाही फार कमी रेजिस्टन्स हा शंट रेजिस्टन्सचा राहतो, जो आपण त्याच्या पॅरललमध्ये लावत असतो, कारण करंटला बायपास करण्यासाठी. ते इथे त्याची व्हॅल्यू ही फार कमी असते, म्हणून ऑप्शन नंबर बी राईट आहे, व्हेरी लो. पुढचा क्वेश्चन आहे C T use for a measuring. तर सी टीचा यूज जो आहे तो काय मेजर करण्यासाठी केला जातो, तर करंट मेजर करण्यासाठी केला जातो. सिम्पल क्वेश्चन आहे. Full form of C R O, C R Ocha full form काय आहे, तर cathode ray oscilloscope. Option number B right आहे. ठीक आहे, पहिलं ऑप्शन जे आहे ते कॅथोड रे ऑसिलेटर म्हणते, चुकीचं आहे. ऑसिलेटर इथं आहे पण मधात रजिस्टर आहे, खाली आउटपुट आहे, तर ऑप्शन बी राईट आहे, cathode ray oscilloscope. Full form आपल्याला विचारू शकते, तर लक्षात असू दे जा. पुढचा क्वेश्चन आहे a power factor meter has a power factor meter has four control spring असतात, टू कंट्रोल स्प्रिंग असतात, वन कंट्रोल स्प्रिंग आणि नो कंट्रोल स्प्रिंग. इथे राईट आन्सर आहे option number D, no control spring. कोणताही कंट्रोलिंग टॉर्क हा पॉवर फॅक्टर मीटरमध्ये नसतो, असतो तर तो दोन्ही कॉईल मिळून लागतो एकमेकाच्या अपोजिट. ठीक आहे, तिथे राईट आन्सर आहे option number D, no control spring. <clears throat> पुढचा क्वेश्चन वाचा आणि आन्सर सांगा. काय म्हणते आहे, internal resistance ammeter of a ammeter should be should ideally. जो इंटरनल रेजिस्टन्स असतो ॲमीटरचा of a ammeter should be ideally. तर आयडियली आताच आपण पाहिलं की इंटरनल रेजिस्टन्स जो आहे तो व्हेरी लो, पण त्यातही जर तुम्हाला आयडियली विचारला तर तुम्हाला आन्सर सांगायचा आहे झिरो. तर ऑप्शन नंबर बी राईट आहे. पुढचा क्वेश्चन आहे आपल्यासमोर, the primary winding of a current transformer has. तर थिंक करा तुम्ही उत्तर पहा, मजेशीर, तुम्ही चुकवू शकता, भरपूर सारे चुकू शकता, सोपे क्वेश्चन्स नाही आहेत हे, एकदम सोपे नाही आहे. A large number of turns असतात प्रायमरी वाइंडिंगचे, नो टर्न्स असतात म्हणजे टर्न्सच राहत नाही. Intermediate number of turns, intermediate number of turns म्हणजे मध्यम स्वरूपाचे आणि अ फ्यू टर्न्स. तर इथं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी, काही प्रमाणामध्ये टर्न्स राहतात म्हणजे एक दोन टर्न्स फक्त, बस पाच टर्न्सपर्यंत, few turns. If a voltmeter is connected in a series with the load then, आता लॉजिकल क्वेश्चन आहे हा की जर आपण व्होल्टमीटरला हे सिरीजमध्ये जोडलं तर काय होईल, काय होईल सांगा बरं. व्होल्टमीटरला सिरीजमध्ये जोडलं तर काहीच होणार नाही, ठीक आहे, शॉर्ट सर्किट वगैरे होत नाही.
काय आहे, जे व्होल्टमीटर असते त्याच्यामध्ये जे कॉईल राहते तिचा रेजिस्टन्स जास्त राहतो, ती बारीक तारेची व जास्त वेळाची राहते. आणि जेव्हा तुम्ही एक हाय रेजिस्टन्स कॉईल सिरीजमध्ये जोडाल तेव्हा तो लोडचा करंट तर कमी होऊनच जाईल, पण मीटरमध्ये तुम्हाला रिडिंग भेटणार नाही. तर पण मीटर जळणार नाही तुमचं. The am the measurement reading will be too high. मेजरमेंटचे जे रिडिंग घेत आहे ते खूप जास्त असेल तर चुकीचं आहे, कारण त्यातून क वाहणारा करंटच हा फार कमी असेल. Almost no current will flow in the circuit, जे आता आपण डिस्कस करतच आहे. तर ऑलमोस्ट म्हणजे नसल्यासारखाच करंट त्याच्यामधून वाहणार, कारण की व्होल्टमीटरचा रेजिस्टन्स हा जास्त असतो. The meter will burn out चुकीचं आहे. खूप सारे पोरं हे उत्तर मार्क करतील की बर्न आउट, मीटर हे जळून जाणार, तर ते चुकीचं आहे. जर मीटर जळत नाही. हां, तेच जर समजा आपलं आता ॲमीटर तर तसंच तुम्हाला माहीत आहे की जे आपण सिरीजमध्ये लावतो, ठीक आहे, तर त्याचा काही वांदाच नाही आहे. हाय करंट will flow, तर हे सुद्धा चुकीचं आहे. करंट कसा जास्त फ्लो होऊच नाही शकत, कारण रेजिस्टन्स जास्त आहे. पुढचा क्वेश्चन आहे, moving parts of a measuring instrument are supported. ना पहा, मुव्हिंग पार्ट्स जे असतात मीटर इन्स्ट्रू मेजरिंग इन्स्ट्रुमेंटचे ते कशाने सपोर्ट केले जातात, तर ते केले जातात ज्वेल्ड बेरिंग. डायरेक्टली लक्षात ठेवावं लागतं आपल्याला. बेरिंग तुम्हाला सांगितलं, ज्वेल्ड बेरिंग असतं, ज्याला एक छोटा छोटासा गाळा असतो आणि त्यातच जो शाफ्ट आहे तो फिट केलेला असतो. तर राईट आन्सर आहे option number D, jewelled bearing. पुढचा क्वेश्चन आहे, when is the Wheatstone bridge circuit balance. Wheatstone circuit जे आहे ब्रिज हे केव्हा बॅलन्स होते? तुम्हाला माहीत आहे व्हीटस्टोन ब्रिज हे केव्हा बॅलन्स होते, जेव्हा गॅल्व्हनोमीटरमधून वाहणारा करंट हा शून्य होतो, बरोबर. हे सगळ्या जगाला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे. तर when the applied voltage minimum चुकीचं आहे. When current flow through the opposite end, हे सुद्धा ऑपोजिट एंड करंट फ्लो होतो, हे सुद्धा चुकीचं आहे. When no current flow through the galvanometer, हे बरोबर आहे की जेव्हा त्याच्यामधून कोणताही करंट फ्लो होत नाही गॅल्व्हनोमीटरच्या आतमधून, तेव्हा तो मीटर जो आहे तो बॅलेन्स असतो, म्हणजे तेव्हा त्या अपोजिट रेजिस्टन्सचा गुणाकार हा सारखा असतो. पुढे म्हटलेलं आहे the watt meter read. खूप मजेशीर क्वेश्चन आहे मित्रांनो, ठीक आहे, खूप मजेशीर. तर वॅट मीटर जे आहे ते काय मेजर करते? जर इथं ऑप्शन आपण आर एम एस व्हॅल्यू टाकलं, एक आर एम एस व्हॅल्यू, तर काय आन्सर येईल तुमचं सांगा? Instantaneous power, average power, maximum power आणि नन ऑफ the above. खूप सारे पोरं तर इथे एक आर एम एस मार्क करतील. जर आर एम एस तुम्हाला नव्हतं दिसलं तर तुम्ही none of the above mark कराल, कारण तुमच्या डोक्यात तेच फिट आहे की जर असेल तेही फिट असेल तर की ॲमीटर आणि व्होल्टमीटर हे always measure R M S value. पण वॅटमीटरच्या बाबतीत तसं नाही आहे. Wattmeter always measure average power. कशी काय काऊन ती तर नाही सांगत आहे मी सध्या तुम्हाला, पण ही ॲव्हरेज पॉवर मोजते, ठीक आहे. आता त्याचं रिझन्स प्रत्येक ठिकाणी आपण थेरीमध्ये दिलेले आहे. पुढे आहे, which of the following instrument has an internal power source. पुढीलपैकी कोणत्या इन्स्ट्रुमेंटला स्वतःचा एक पॉवर सोर्स आहे? व्होल्टमीटर, ओहममीटर, ॲमीटर आणि नन ऑफ the above. तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी. ओहम मीटरमध्ये काय आहे, बेसिकली एक डी सी जनरेटर आहे जो स्वतःचा एक पॉवर सोर्स आहे, ठीक आहे. ऑप्शन नंबर बी राईट आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, fall of potential is a method use for a measurement. तर पहा, हे जे फॉल ऑफ पोटेन्शियल मेथड आहे ही अर्थ रेजिस्टन्स मोजण्यासाठी केल्या जाते, वापरल्या जाते, म्हणून मी डायरेक्टली उत्तर सांगितले तुम्हाला अर्थ रेजिस्टन्स. आणि पुढचा क्वेश्चन आहे, the two wattmeter method is use to measure energy in three phase system when. दोन वॅटमीटरचा उपयोग जे दो टू वॅटमीटर मेथड आहे जेव्हा आपण ही वापरतो तर तेव्हा म्हणजे टू वॅटमीटर मेथड ही थ्री सिस्टीममध्ये केव्हा वापरतात? तर टू वॅटमीटर मेथड ही बॅलन्स आणि अनबॅलन्स दोन्ही लोडवर वापरतात. जर वन वॅटमीटर असेल तर ती फक्त बॅलन्स लोडवर, थ्री वॅटमीटर मेथड असेल तर ती अनबॅलन्स लोडवर. हां, also can be use on a balance load, पण ती बेसिकली यूज केला जाते अनबॅलन्स लोडवर. ती पण जे टू वॅटमीटर मेथड आहे हे बॅलन्स आणि अनबॅलन्स दोघांवर यूज करतात, बॅलन्स आणि अनबॅलन्स दोन्ही पण. तर ऑप्शन नंबर डी राईट आहे. Then पुढचा क्वेश्चन आहे, which of the following is a most efficient and most widely use damping system. Okay, which of the following is a most efficient and most widely use damping system. कोणती डॅम्पिंग सिस्टीम ही मोस्टली यूज केल्या जाते आणि ती कार्यक्षमसुद्धा आहे? ते eddy current system, liquid abrasive आणि स्प्रिंग कंट्रोल आणि एअर फ्रिक्शन. इथे राईट आन्सर आहे option number eddy current system. जास्त काही ते तुम्हाला हे नाही केलेलं आहे, जास्त एक्सप्लेनेशन दिलं नाही आहे, कारण की डायरेक्ट क्वेश्चन आहे तो की जे डॅम्पिंग सिस्टीम आहे ती कोणती मोस्टली यूज केली जाते, तर एडी करंट जे आपल्याला परवडते. ठीक आहे, तर हे होते आपल्या आजच्या लेक्चरचे क्वेश्चन्स. थोडेसे जे आहे बेसिक क्वेश्चन्स होते, काहीच क्वेश्चन जे आहे ते कठीण होते, कारण की बेसिक क्वेश्चनसुद्धा घेणं गरजेचे होते, जे मला असं वाटतं की आपल्याला बा महत्त्वाचे आहे. सो इथे थांबू आपण, बाकीचे जे आहे ते नेक्स्ट क्वेश्चनला, नेक्स्ट लेक्चरला पाहू. Bye bye.